जय श्रीराम. थांबायचं की कोणीतरी, आम्ही भाऊजींना फोन करत बसलोय. वर आहे का?
हा आहे ना पोरं बिरे.
वर आहे का खाली?
वर आहे, वर आहे, वर आहे.
पोरं कशाला लागतायत आम्हाला?
हा म्हणलं पोरं बिरे बारीक आहे ना.
कुठं आहे?
डॉक्टर
हे इथे.
हा बरणी पशी.
नाव सांगा मला फक्त.
बापरे.
नाव सांगा नाव.
नाव हा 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 नाव ओम कडलग.
काय तुमचं
ओम ओम कडलग यांच्या
ओम कडलं वस्ती
वस्तीवर साप साप आहे.
ह्या इकडून दिसते,
नाग आहे, फिक्स आहे.
ह्या बॅगान दिसते.
हा आहे.
हा, ब- आहे बघा, हा, तिकून जर सटकला ना तर खाली बांबू आहे, अडचणीत जाईल, परत सापडणार नाही.
सापडणार.
दादा मागवय तू. हा तिकून एक जण राहणार.
ती बरणी काढायला पाहिजे.
हे, हे, पळत काय?
अं, या ठिकाणी आलो आपण ओम कडलग यांच्या वस्तीवरती, निमगाव वैजापूरमध्ये मोडतो हा भाग. आणि त्यांनी सांगितलं होतं की राहत्या घरामध्ये नाग आहे, कारण बहुतेक जणांना नाग ओळखू येतो. आणि इथे तुम्हाला दिसतंय की बरणीच्या मागे बॅटरीनी पाहिल्यानंतर आपल्याला कळतंय की इथे नाग आहे, विषारी वर्गामधला साप आहे. आणि बरणीच्या शेजारी पाहिलं तर बर-, बरेचसे बांबू आहेत, मागच्या बाजूला प्लास्टिकचा कागद आहे. आणि अशा ठिकाणी उंदरांच्या त्या ठिकाणी विष्ठा वगैरे जास्त प्रमाणामध्ये पडते आणि अशा उंदरांच्या विष्ठेमुळे नागांना कळतं की इथे आपलं भक्ष्य आहे आणि कदाचित भक्ष्य खाण्यासाठी अशा प्रकारचे साप घरामध्ये येऊ शकतात. आणि बांबू आहे, भरपूर जागा आहे, भिंत कमी आहे उंचीने आणि त्याच्यातून असे विषारी वर्गातले साप कधी कधी येऊ शकतात. त्याला आपण सुरक्षितपणे घेऊ ताब्यात आणि नंतर निसर्गात सोडून देऊ, परंतु व्हिडिओ बघून मात्र कोणी साप पकडण्याचा प्रयत्न करायचा नाही.
तोंड बघा कुठं.
ए, पळ ना मागे.
बाजूला हो ना, बाहेर ने त्याला.
इथे दिसतंय तुम्हाला की बांबूमध्ये त्याला घुसायला जागा आहे आणि या ठिकाणी कदाचित भक्ष्यांमुळेच या ठिकाणी तो आलेला होता. त्याला आपण सुरक्षितपणे घेऊ ताब्यात, परंतु कधी कधी अशा घरामध्ये अडचणीमध्ये मात्र साप आल्यानंतर आपल्याला प्रचंड काळजी घ्यावी लागते. समोर तुम्हाला दिसतंय इथे काठी नको घालू.
तो खाली नाही गेला पाहिजे.
नाही
जातोय तो खाली. तिथनं बाहेर काढू का त्याला?
येतोय पुढे,
दे सोडून. हम्म. सोडू नका तिकडून. होय, धर रे.
घ्या जरा
काठी देऊ का?
हम्म. ती पण बारीक
एक फोटो घेऊ. बॅटरी चालू कर.
बॅटरी द्या.
ए माऊली तिकडे.
दे सोडून ना.
ए, तिला धर.
अरे तिला बाहेर घुसून द्या.
फिरव. या घाला ना टोला.
बाहेर घे.
काठीन सोडलेली वाटतं बरं का.
अं, इथे दिसतंय तुम्हाला की राहत्या घरामध्ये नाग होता आणि बांबूंमध्ये तुम्हाला दिसतंय की अशा प्रकारचे बांबू जर असतील घराजवळ तर त्याच्यामध्ये उंदीर त्यांची विष्ठा टाकतात आणि विष्ठेमुळे त्या बांबूचा वास आणि विष्ठेचा वास अशा दोन्हीमुळे त्या ठिकाणी उंदीर जास्त आकर्षित झाले तर हे पण उंदरांच्या शिकारीसाठी घरामध्ये येऊ शकतात. म्हणून घराच्या आसपास जर बांबू असतील तर ते आपण कमी करायला पाहिजेत. तर हा मात्र शिकारीच्या शोधामध्ये या ठिकाणी घरामध्ये आला होता, त्याला आपण सुरक्षित घेतोय ताब्यात. नंतर त्याच्या नैसर्गिक आवासामध्ये आपण सोडून देऊ. पुन्हा एक नमूद करतोय की व्हिडिओ बघून मात्र कोणी सापांच्या जवळ जाण्याचा प्रयत्न मात्र करायचा नाही.
ते सोडून दिलं त्यांनी, शिरला आतमध्ये बाय गेलं ते बाय.
हा.
बांबूमुळे येत असतील बरं.
अं, इथे दिसतंय तुम्हाला की राहत्या घरामध्ये नाग आहे आणि नाग हा जाल विषारी सापांपैकी एक आहे. भारतामध्ये जे चार प्रमुख विषारी साप सापडतात, मण्यार, नाग, घोणस आणि फुरसर, या चार बिग बॉसेसपैकी हा दोन नंबरचा आहे. आणि हा जो नाग आहे याचं विष जे आहे, वेनम जे आहे, हे न्यूरोटॉक्सिक आहे. आपल्या चेतासंस्थेवरती ते काम करतं. असं जरी असलं तरी कोणताही वन्यजीव शेवटी राष्ट्रीय संपत्ती असते आणि त्यातल्या त्यात सापांचं प्रमाण दिवसेंदिवस कमी होत चालल्यामुळे उंदरांची संख्या प्रचंड वाढते आणि त्यांचं आयतं खाद्य या सरपटणाऱ्या प्राण्यांना मिळतं, म्हणून घराच्या आसपास ते राहतात. जंगल मोठ्या प्रमाणामध्ये नष्ट होते आणि त्याच्यामुळे मानवी वस्तीमध्ये अशा प्रकारचे सरपटणारे प्राणी कधी कधी येऊ शकतात आणि त्याला जबाबदार म्हणजे फक्त उंदीरच आहे. आणि उंदरामुळे अतिशय आपल्याला रोग पण होत असतात, म्हणून उंदरांना मारलं तर काय हरकत नाही, परंतु सापांची हत्या मात्र होण्याची काळजी घ्यावी लागते. परंतु सापांविषयी मात्र अंधश्रद्धा असल्यामुळे, गैरसमज असल्यामुळे सापांची हत्या होण्यामागे मोठा कल असतो लोकांचा, पण तसं नाही आहे. आपल्या अवतीभोवती, घरांच्या अवतीभोवती सापांचं प्रमाण जेवढं जास्त असेल तेवढं आपलं आरोग्य चांगलं आणि जेवढं सापांचं प्रमाण कमी होईल तेवढं आपल्या आरोग्यास ते हानिकारक ठरते. मात्र अशा प्रकारचे विषारी साप जर घरात आले तर त्यापासून आपल्याला सुरक्षितता पण घ्यावी लागते, म्हणून याला आपण सुरक्षितपणे घेतोय ताब्यात आणि ताब्यामध्ये घेतल्यावरती पुन्हा त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये आपण सोडून देऊ.
पण सचिन सर, आपल्याकडं बऱ्यापैकी कमी अग्रेसिव्ह आहे आता पण जेवढे पकडले तेवढे.
हम्म, कमी अग्रेसिव्ह.
हां, तुमचे जेवढे रोजचे बघतो मी स्टेटसला, जास्त जास्त ॲग्रेसिव्ह असतात.
हम्म?
हा बोल ना सरपंच. हा. येतील थोडा आता तिसरा वर येते थोडा काय. पोरं जेवायला बसले, पाऊस आलता ना, बाहेर एक खाली केला, आता दुसरा खाली करतील आणि मग तो भरून घ्यायला लावतो मग माझ्या रातचं भरतील हा दळू राहिली, अजून एक दळू राहिली.
धरलं तरी मला
आम्ही इथंच आहे ना, योगेश आणि मी बरोबर शिकलो दळायचं इथंच.
नुसतं नुसतं सुटला तरी पडतो पडतो गेला. त्याच्यावरच हे.
हवा तिथे.
लगेच. माझं नाव ओम अनिल कडलग. आम्ही जवळे कडलग येथे राहतो. आमच्या इथं पडवीमध्ये एक साप निघाला होता, नाग म्हणून म्हणतात त्याला. तर सरांना आम्ही फोन केला तर सर आले होते आणि त्यांनी एकदम सेफली तो साप पकडला आणि अं, आता त्यांनी पॅक केला आणि ते सोडून देणार आहे नेचरमध्ये. तर सरांसाठी thank you, म्हणजे ते आले आणि साप पकडले.
ओम कडलग, निमगाव भोजापूर यांच्या राहत्या घरामध्ये जो आपल्याला नाग सापडला होता, त्या नागाला आपण त्याच्या नैसर्गिक आदिवासामध्ये या ठिकाणी सोडून देऊ.